बघू शकता ही उकली येत आहे चहाला, चांगली चाले चहाला उकली. हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. हे बघा, यो आहे माझा मिनिमाइज किचन सेट, बघू शकता. आता मी दाखवते तुम्हाला की इथं काय काय आहे. बघा, हे आहे चहा बसी. कुठं गेली बसी? हे बघा, इथं आहे चहा बसी. अजून हे आहे पोलपाट लाटणं, ही आहे प्लेट, अजून हे आहे गॅस सिलेंडर, अजून हे आहे भुर्जी करायचा पेन, हे आहे आपलं ताट, अजून यो चहाचा टोप, अजून यो कुकर आहे, हे किसनी आहे, ही कढई आहे. पण मी ह्याच्यामध्ये चपात्या ठेवणार गरम, कारण की ते प्लास्टिक आहे ना म्हणून. अजून हे दोन मडके आहे, ह्याच्यामध्ये मी पाणी ठेवणार. हांडा का मडका. अजून हे आहे वाटी, दोन आमच्या जवळ वाटी आहेत खेळण्यामध्ये मिळालेल्या. ही एक अजून एक कढई आहे. अजून हे तेल ठेवायचा डबा, ही अजून एक दोन प्लेट आहे. अजून मित्रांनो ही आहे चपातीचा चमचा, यो भाताचा चमचा, अजून कालवण वरणचा चमचा, अजून हे आपले पुरी तळायचा असतो ना तो चमचा, अजून यो पक्कड आहे, ही बादली आहे, आणि हे प्लेट आहे. अजून मित्रांनो ही बघा सगळ्यात मेन वस्तू होममेड चूल. हे बघा, आम्ही असं मडकं घेतलं होतं, अजून त्याला असं कापून इथं असं मध्ये होल केला, बघू शकता. अजून अशी चूल बनली. आता ह्याच्यामध्ये आपण लाकडी टाकून आग पेटवायचं. पण मित्रांनो तुम्ही काय असं करू नका, पालकांबरोबरच करा किंवा भाऊ बहीण मोठे असतील तर त्यांच्या बरोबर करा. पहिला आपण ट्राय करूया चहा. हे बघा, यो आहे चहाचा टोप. ह्याच्यामध्ये मी राख लावले कारण की जळू नये म्हणून. आता मी ह्याच्यावर ठेवणार, आता आग लावणार, पण मी नाही पेटवणार, माझे पालक पेटवणार आहे. मित्रांनो चूल पेटवली या, मी नाही पेटवली, आईने पेटवली या. आता ह्याच्यावर आपण आता चहा बनवूया.
थांबा, आता मी तुम्हाला सांगते की काय काय घेतलं. हे बघा, चहापत्ती आहे, अरे ह्याच्यामध्ये लवंग आहे, थोडंसं पाणी घेतलंय, हा एलची आहे, अजून हे दूध पण आहे, अजून ही साखर आहे.
लवंग एलची बोलायचं. हम्म.
आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकायचं, पण थोडं थोडं टाकायला लागणार.
जाळा जाळा. हम्म, पाणी टाक थोडा.
आता मी थोडं पाणी टाकते, टाकू अजून.
हम्म.
आता मी पाणी टाकलंय. आता ह्याला थोडंसं गरम होऊ द्या, बुलबुले आल्या तर आपण हे दूध टाकायचं. थोडी थोडी उकळी येत आहे, बघू शकता. आई आता ह्याच्यामध्ये काटूक टाकते. आई मी टाकू चहा पावडर.
हा, थोडीशी टाकायची, एवढी नाही टाकायची.
आता मी ह्याच्यामध्ये चहा पावडर टाकणार, इलायची.
इलायची कडा सोडून दे.
आता मी इलायची टाकीन. चहा पावडर टाकून झाली.
झाकण लगे उकळ.
बघा इलायचीला मी खोललं. आता ह्याचे दोन तीन दोन तीन तुकडे टाकीन. बघू शकता याचा कलर वेगळा झालाय. दूध टाकू
अगं लगेच दूध टाकायचं. उकळली.
हव्याचं रे.
हो हो.
हे बघा, आता मी ह्याला हलवते. आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकीन. टाकू दूध.
उकळू दे की
उकळी आली आहे ना. मित्रांनो, तुम्ही पण असं काय करू नका. हे बघा, इथं माझे पालक समोर बसले आहेत. पालकाबरोबरच करा, करायचं असलं तर, नाहीतर बहीण भाऊ असतील मोठे त्यांच्या बरोबर करा. प्लीज असं काय करू नका. हे बघा, उकळी पण येत आहे चहाला.
बघू शकता चहाला उकळी येते.
बर.
आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकणार. टाकू बस. मी आता साखर टाकली, मी चुकून दूध बोलले ना. हे बघा उकळी पण येत आहे चहाला, अजून कलर पण वेगळा झालाय, बघू शकता चांगलाचा कलर झालाय. आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकते थोडं. आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकलं, आता ह्याचा कलर अजून वेगळा झाला, बघू शकता. तुम्ही तुम्ही पण असं काय करू नका, मी करते पण तुम्ही करू नका, कारण की माझे पालक इथं आहात.
त्याला
बघा चहाला उकळी पण येते आई.
त्याला उशीर लय लागतो.
टाक. मित्रांनो तुम्ही पण असं करायचं आहात तर तुमच्या पालकांबरोबर करा. मित्रांनो चूल पेटवायला त्रास होते कारण की छोटी चूल आहे ना, म्हणून. हे बघा आई मगासपासून प्रयत्न करते. हे बघा अक्का ह्याचा दुसरा झालाय ना काला काला, म्हणून ही चूल पेटवायला त्रास होतो. अजून चहाला पण उकळी येते थोडी थोडीशी, अजून कलर पण वेगळा झालाय चहाचा, बघू शकता. असं असं आहे. ह्याच्यामध्ये मी सगळं टाकलंय, फक्त थोडंसं दूध, अजून थोडीशी साखर, अजून हे राहिलंय चहापत्ती थोडीशी. छोटासा टोप आहे ना म्हणून ह्याच्यामध्ये थोडासा चहा होऊ शकतो, जास्त नाही होऊ शकत. बघा उकळी येत आहे चहाला, बघू शकता ही उकळी येत आहे चहाला, चांगलीच आले चहाला उकळी.
आता ह्याच्यानंतर मी पकडीने ह्याला चहाला बाजू करणार आणि या कपबशीमध्ये टाकणार. अजून मग मी हे पिणार कपबशीमध्ये. बघा चहाला उकळी आले. बघा असे बुलबुले येतात.
उकळला.
आई थांबव.
पेटली ना ग.
हे बघा चांगली चालली. अजून सगळे चहापत्ती आहे ना वरती यायला लागल्यात.
ते टाक दूध सगळं.
आपलं जसा चहा हे होतो ना तसंच झाले सेम टू सेम.
चांगलं चांगलं.
आता आई ह्याला कपबशीमध्ये काढणार. टाकू साखर
नको आता, आता कसं टाक.
कपबशीमध्ये टाक. पक्कड कुठे आई? हे बघा इथं पक्कड आहे. ह्याच्यानी आई या चहाच्या टोपाला काढून ह्याच्यामध्ये टाकणार. बघा आता या कपबशीमध्ये टाकते. आता मी टेस्ट करून बघणार कसा झालाय चहा.
घे.
लय गरम आहे कारण की आताच काढला ना म्हणून. आता मी या चहाला पिते.
एवढीच का नाही, छोटस का नाही तिथं आपण बाहेर करायचं, छोटंसं कट्ट्यावर लावायचं छोटं आणि त्यावेळी ठेवायचं खाली जरा लाकडं लावायचं
हम्म मस्त आहे पण गरम आहे. आता मी याला कपबशीमध्ये टाकते चहाला कारण की गरम आहे ना म्हणून.
थोडा थोडा करून पिऊन बघते.
हम्म <laughs> आउच. चांगला झालाय चहा पण गरम आहे पण. म्हणतान प्यायचं आहे.
जरा थोडा कप देते आता. खाली बसतो, खाली बस.
खाली बस पी. आलो.
हा बस खाली ठेव.
काय माहित आता तो पिणार का चटका लागणार त्याला, पण चहा भारी झालाय. तुम्ही पण असं करून बघा, पण पालकांसमोर.
व्यवसाय घे. करायचं, मग तोंडाला बशी लावायची.
हे बघा कसा करतोय.
हा घे घे, वर बघ, फुकून फुकून पाहिजे.
पी. मी पण पिते. चांगला आहे.
<laughs>
<laughs> <laughs>
लय भारी झालं. असं करायचं.
चांगला झालाय चहा, तुम्ही पण करून बघा, पण पालकांसमोर.
बघ.
मला पण दे दीदी.
देऊ देते.
मित्रांनो, आता मी यो चहा आईला देणार, बघू आई काय म्हणते.
हा हा.
पी आई, कसा झालाय
हम्म. मस्त आहे हा चहा.
मित्रांनो?
छान आहे.
आई पण बोलते चहा छान आहे. कसं आहे?
हम्म.
चांगला आहे चहा, तुम्ही पण करून बघा, पण पालकांसमोर.
सुमा बघ ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.